नमस्कार, आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. यालाच योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असेही म्हणतात. ज्यावेळेस तुमची कप साईज जास्त आहे, ज्या त्यांना कटोरी ब्लाऊज घालायची सवय आहे पण प्रिन्स कट हवा आहे, तर त्यावेळेस तुम्ही असा थ्री पीस प्रिन्सेस कट शिवा. हा ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतो, म्हणजे दिसताना हा प्रिन्स कट पण आहे, अंगामध्ये अगदी प्रॉपर बसतो. त्यासाठी हा घडीचे पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग आपल्याला इथे दोन्ही सोबत काढायचे आहे. ह्या बाजूला सुरुवातीला आपल्याला 1 इंच आधी अंतर सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायला सुरुवात करायची आहे. सोडलेलं जे अंतर आहे ते छातीच्या भागासाठी आहे, हे लक्षात घ्या. हे 1 इंच अंतर आधी सोडून दिलं. हे सोडलेल्या अंतरामुळे आपलं प्रिन्स कट जे आहे अंगामध्ये अगदी परफेक्ट बसतो, खोलगट भाग त्याला छान तयार होतो. मग ह्या जे अंतर सोडलेलं आहे तिथे आपल्याला ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता 13 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच ॲड केलं 14 इंच. आता हे 32 छातीच्या मापाचं बनवतो आहोत, त्यामुळे सगळी मापं आपल्याला 32 छातीच्या मापाने टाकायची आहे. शोल्डर घेतलं 5 इंच, मुंढा घेतला 5.25 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. इथे घेतलं छातीच्या घडीचं माप, छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा भागाला 8 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 10 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर इथे टाकायचं नाहीये, कारण आपल्याला जो टक्स कट करणार आहोत ते शिवण करताना फिटिंगमध्ये कपडा कमी शिल्लक राहील, त्यामुळे कमर घेराचं अंतर टाकू नका. कोपऱ्यातून सरळ अंतर खाली हे पट्टीने जोडून घ्यायचं. त्यानंतर मुंढ्यांचे आकार. आता इथे मागचा मुंढा पुढचा मुंढा दोन्ही आकार द्यायचे आहे, कारण आपण दोन्ही भाग इथे सोबत काढत आहोत. 1.5 इंचावर मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आणि हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा शोल्डरला जोडायचा आहे. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर इथे गळाखोलीचं अंतर टाकणार. गळाखोली घ्यायची आहे 2.25 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार केला आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार देऊन घेतला. इथे आकार द्या, पण ज्यावेळेस तुम्ही शिवण करता तर एक फिनिशिंगचा गोलाकार कपड्यावर आठवणीने द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही कपड्यावर शिवणार त्यावेळेस परत एकदा बाकीचे भाग जोडल्यानंतर पायपिंग लावण्याच्या आधी तुम्हाला जेवढी गळ्याची उंची हवी आहे ती मोजा आणि एक फिनिशिंगचा आकार द्या, त्यानंतर गळ्याला पायपिंग करा. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळेस गळा खेचल्यासारखा होतो, गळ्याची उंची कमी होते. ह्या अडचणी होऊ नये याकरता गळ्याची उंची मोजायला विसरू नका. त्यानंतर आता खाली योगपट्टी, योगपट्टी आपल्या आवडीनुसार घ्या. 3.5 इंच इकडनं मार्किंग केलं काच बटन पट्टीच्या बाजूकडनं आणि 3 इंच फिटिंगच्या बाजूकडनं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. गळ्यापासून इकडे जे आपण अंतर आखलेलं आहे योगपट्टीचं ते अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आहे. ह्या पॉइंटपासून छातीचा 10वा भाग हे माप टाकायचं. आता 32 छातीच्या मापाचा आहे, 32चा 10वा भाग येतो 3.25 इंच. मग हे 3.25 इंचावर मार्किंग केलं. उभा टक्स आपल्याला इथे 2 इंचाचा घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी हे अंतर जोडून घेतलेलं आहे आणि टक्सच्या दोन्हीही बाजूला इकडे 1-1 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हा प्रिन्स कटचा आकार आपल्याला द्यायचा आहे, त्यासाठी हे सगळं मार्किंग आहे. आणि मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. पुढच्या मुंढ्यापासून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा अशा पद्धतीने आपण प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे. आता हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात घ्या. जर तुम्ही कपड्यावर हे पेपर पॅटर्न वाढवलं नाही तर तुम्हाला कपडा कमी पडेल, ब्लाऊज खेचल्यासारखा होईल. त्यामुळे कपड्यावर वाढवायला मात्र विसरायचं नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन व्हा आणि नवनवीन अपडेट त्याच्यावरून तुम्हाला समजणार आहेत. आता इथे मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग इथे तयार झालेले आहेत. हा जो वाढवलेला 1 इंच आहे तो मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचा आहे. तो पहिले काढून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि वाढवायचं कुठे कपड्यावर ते देखील बघूया. पॅटर्न काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे, फक्त जे वाढवलेलं आहे ते काढायला विसरू नका. कोणत्याही मापाचं पॅटर्न बनवताना सेम अशीच पद्धत वापरा. तुम्हाला हा खोलगट भाग जर जास्त हवा असेल पुढच्या भागाचा तर त्याला तुम्ही 1 इंचाऐवजी 1.5 इंचाचं मार्किंग केलं टक्सचा तरी देखील चालतं. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता इथे पुन्हा गळा खोलीचं अंतर टाकूया. गळ्याची उंची, आता इथे आपण गळा खोलीचं अंतर घेतलेलं आहे 2.25 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची, उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 8.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं 9 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याला आकार देऊया.
हे इथे गळ्याला आकार दिला. टक्सचं शिवण करताना शोल्डरचा मध्य घेऊन मार्किंग केलं तरी देखील चालेल किंवा आडवा टक्स 3.5 इंचाचा आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी म्हणजे 4.5 इंचाचा उभा टक्स घ्यायचा. आणि टक्सचं शिवण करताना पूर्ण शिवण 1 इंच करायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे गळ्याचं कटिंग करायचं आहे. गळा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचं तुम्ही इथे घेऊ शकता. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागात वाढवायचं कुठे आणि कपड्यावर कटिंग कसं ठेवायचं ते बघूया. आता पहिले मुंढ्याचा आकार कापून घेऊया. हे कटिंगमध्ये कपड्यावर वाढवायला फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. गळ्याचा आकार कापून घेऊया. हे साईडला जे वाढवलेलं आहे हे छातीसाठी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला योगपट्टीला आकार द्यायचा आहे. आता इथे सरळ आपण पट्टीने आकार दिलेला होता. योगपट्टीला आकार देताना इथून वरती अर्धा इंचावर मार्किंग करून तुम्ही हा जो छातीच्या भागात आहे अर्धा इंच आकार आपला खाली येऊ द्या, म्हणजे छातीमध्ये तुमचा ब्लाऊज उभा राहणार नाही, योगपट्टी छाती येणार नाही. छाती जास्त असेल तर बऱ्याच वेळेस योगपट्टी छाती येते, म्हणून हा आकार द्यायला मात्र विसरू नका. आता हा टक्स जो आहे आपण आखलेला हा काढून फेकून द्यायचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे शिवल्यानंतर इथे बरोबर आपला खोलगट आकार तयार होतो. हे अशा पद्धतीने आपलं हे पुढच्या भागाचं पॅटर्न तयार झालेलं आहे थ्री पीस प्रिन्सेस कटचं. आता हे कपड्यावर वाढवायचं कोणत्या ठिकाणी हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ही समजून घ्या. हा भाग, इकडचा भाग आणि इकडचा भाग, हे तीनही भाग आपल्याला कपड्यावर अर्धा अर्धा इंच वाढवायचे आहे. अर्धा किंवा पाव इंच, तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो तेवढा वाढवायचा आहे. म्हणजे शिवण केल्यानंतर पुन्हा हे भाग जोडले जाणार आहे, म्हणजे आपला ॲज it is pattern तयार होणार आहे. त्यामुळे शिवणासाठी लागणारा कपडा इकडच्या बाजूला, इकडच्या बाजूला आणि योगपट्टीकडे ह्या तिन्ही बाजूला वाढून घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होईल. फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग हे सुद्धा अंतर कमी जास्त व्हायला नको, त्यासाठी आपल्याला हे अंतर वाढवायचं आहे. तर सेम अशाच पद्धतीने पॅटर्न तुम्ही कपड्यावर वाढवून घ्या. याला बाहीचं कटिंग आपण बनवलेलं नाहीये आणि सेम हेच मागच्या भागाचं कटिंग बनवा. कोणत्याही आवडीची बाही तुम्ही ह्या ब्लाऊजला लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ अपलोड आहेत. उगाच वेळ वाढवायचा त्यामुळे बाहीचा व्हिडिओ काही यात अपलोड केलेला नाही. कमी वेळामध्ये आपल्याला कटिंग शेअर करायचं आहे. वेगवेगळे कटिंगचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या कोणत्याही प्रकारची आवडीची बाही ह्या ब्लाऊजला लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.